महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि महिला सक्षमीकरणाचे वारे वाहू लागले. 1500 रुपयांच्या आर्थिक मदतीने महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होऊ लागल्या आणि महिला सक्षमीकरणाला एक नवीन दिशा मिळाली. लाडकी बहीण योजनेच्या पैशातून मुंबईच्या प्रज्ञा बारळ यांनी गणेशोत्सवात घुंगरांचा व्यवसाय सुरू केला आणि 10 दिवसांमध्ये तब्बल 10,000चा नफा कमवला.
त्यांनी माझा फॉर्म भरून घेतला होता आणि पैसे 17 तारखेला आले होते. मग मी त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केले, त्याच्यातले 1500 रुपये इन्व्हेस्ट केले, त्याच्यातले घुंगरू आणले आणि घुंगरू कडी बनवायला चालू केली.
त्यामुळे देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, जेव्हा स्त्री प्रगत होते तेव्हा समाज विकसित होतो. लाडक्या बहिणींच्या या पैशांवर विरोधक जे गदारोळ निर्माण करत होते त्यांना देखील आता चांगलीच चपराक बसली असेल.
एक मोठा इतिहास आमच्या महाराष्ट्राला स्त्री शक्तीचा आहे, एक मोठा इतिहास समाज सुधारणेचा आहे आणि त्याच स्त्री शक्तीचा जागर आज आपण या ठिकाणी करण्याकरता आलो आहोत.